वाशिम शहरात श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचा संगम पाहावयास मिळाला. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. गजानन महाराज मंदिर येथून सुरू झालेली ही भव्य मिरवणूक संपूर्ण शहरातून पार पडली. टाळ, मृदुंग, ढोल ताशांच्या गजरात तसेच आकर्षक अश्वांच्या उपस्थितीत हजारो भाविकांनी गजानन महाराज की जय च्या जयघोषात भक्तिमय वातावरण निर्माण केले. या मिरवणुकीत महिला भजनी मंडळांचा उत्साहपूर्ण सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. अनेक सेवाभावी नागरिकांनी भाविकांसाठी फळे, पाणी, मठ्ठा, चहा आणि दूध याचे वाटप करत सेवा कार्य केले. विशेष म्हणजे हजारो भाविकांच्या उपस्थितीतही संपूर्ण मिरवणूक शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात शांततेत पार पडली. यामुळे वाशिम शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. Ajinkya Bharat News प्रतिनिधी प्रताप नागरे, वाशिम.